हाय, हॅलो, नमस्कार. कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्व मित्रमैत्रिणींचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत बटाट्याचे पराठे त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर इथे मी 4 बॉईल बटाटे घेतलेले आहेत आणि आपण ते आता किसून घेणार आहोत किसणीने. तर आता मी इथे तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे आपल्याला किसून घ्यायचे छानपैकी. आणि आता इथे माझे सर्व बटाटे किसून झाले. तर खूप सुंदर होतात हे पराठे, एकदा करून पहा. इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची वगैरे सर्व घेतलेले आहे. तर आता हे कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार करून घेणार आहोत. तर आता इथे आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 2 चमचे तेल घालून घेतले, थोडंसं मोहरी, जिरं घालून आपल्याला छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. तर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर होतात हे पराठे, एकदा करून पहा तुम्ही. आणि आता इथे आपण जे वाटण ही थोडंसं हिंग टाकून घेतलं, तर हे इथे मी हे वाटण टाकून घेणार आहे. तर वाटण टाकून झाल्यावर मग थोडंसं आपल्याला वाटली तर हळद टाका, हळद ऑप्शनल आहे, वाटत असेल तरच टाका. आता इथे मी जे आपण किसलेले बटाटे आहेत ना, बॉईल बटाटे, तर ते घालून घेणार आहोत. आणि गॅस बंद करून दिलेला आहे. आता आपल्याला हे फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि इथे मी थोडीशी कसुरी मेथी घेतली, कसुरी मेथीची चव खूप छान येते पराठ्यांना. तर आता इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे. तर आता आपल्याला थोडंसं इथे मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर गव्हाचं पीठ तुम्ही जास्त पण घेऊ शकता, पण मला इथे थोडंसं मी 1.5 वाटी घेतलेले. तर आता इथे आपला गोळा मळून तयार आहे. तर आता आपण पराठे करून घेणार आहोत. तर इथे मी छोटे गोळे घेतलेले आहेत 2 आणि ते आपल्याला छान लाटून घ्यायचे 2 छोट्या छोट्या पोळ्या आणि मग त्याचे आपल्याला पराठे करून घ्यायचे. तर व्हिडिओत बघू शकता मैत्रिणींनो, त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे. आणि तुम्हाला सिंगल गोळ्याचे करायचे असतील तरी काही प्रॉब्लेम नाही, सिंगलचे पण छान येतात पराठे, पण मी हे डबल 2 पोळ्यांचेच करते. तर बघू शकता आता इथे 2 पोळ्या मी छान लाटून घेतलेल्या आहे छोट्या छोट्या. आणि आता आपण त्यात ना हे सारण भरून घेणार आहोत बटाट्यांचं. तर किसलेलं असल्यामुळे ना लाटायला खूप सोपं जातं आणि खूप सुंदर होतात, पटकन होतात हे पराठे, मुलांना टिफिनला द्यायला वगैरे छान आहे. तर मी नेहमी बनवत असते, म्हटलं चला आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच कमेंट शेअर नक्की करा, सबस्क्राईब लाईक नक्की करा. तर आता इथे मी व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे तुम्ही तसं करू शकता आणि असं छान आपल्याला लाटून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही. आणि थोडंसं आपलं पोळी पातळ राहिली ना तर ते थोडंसं सारण वरती निघून येतं. तर खूप सुंदर होतात हे पराठे, एकदा करून पहा मैत्रिणींनो, मित्रमैत्रिणींनो. आणि इथे छान लाटून झाल्यावर आता आपण इथे तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी आता हा पराठा घालून घेते. आणि साईडच्या कड्याने कडा चिटकायला नको ना, म्हणून मग मी साईडने थोडंसं तूप सोडून घेतले. तर खूप छान येतात हे पराठे, एकदा करून पहा. आणि मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता इथे आपण दोघी बाजूंनी छान पराठा शेकून घेणार आहोत. तर मी तूपच घालून म्हणजे तूप लावूनच शेकलेले आहेत, तुम्ही तेल पण लावू शकता. तर बघू शकता किती सुंदर आपला पराठा झालेला आहे.
तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. तर आता अशा पद्धतीने आपण हे सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. तर आपण अजून थोडंसं वरून तूप घालून घेणार आहोत पराठ्यावर. तर तुपामुळे ना खूप असं मऊ आणि छान लागतो. तर एकदा असं करून पहा, खाऊन पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. बघू शकता.